बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील पंचायत समिती गणातून काँग्रेसकडून निवडणूक लढविणार पृथ्वीराज चव्हाण. बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील बिळूर पंचायत समिती मतदारसंघ हा सर्वसाधारण पुरुषासाठी खुला आहे. या मतदारसंघातून सांगली जिल्हा विद्यार्थी काँग्रेस एन एस यू आयचे जिल्हा अध्यक्ष व युवा नेतृत्व माननीय पृथ्वीराज चव्हाण यांना बिळूर पंचायत समिती मतदारसंघातून उमेदवारी लढवावी अशी मागणी युवक काँग्रेस कार्यकर्त्याकडून होत आहे. तसेच बिळूर पंचायत समिती मतदारसंघात युवा नेतृत्व पृथ्वीराज चव्हाण यांचे नाव सध्या आघाडीवर आहे. त्यांनी मागील काळात सामाजिक व धार्मिक कार्यात त्यांचा मोठा सहभाग आहे. तसेच युवक वर्गात मोठं प्राबल्य आहे. पृथ्वीराज चव्हाण हे लोकनेते कैलासवासी अप्पाण्णा चव्हाण यांचे नातू असून ते विद्यार्थी चळवळ सांगली जिल्ह्यात सतत आंदोलने करून पाठपुरावा करत असतात. सांगली ते महाविद्यालयात विविध निवडणुकामध्ये त्यांनी विजय प्राप्त केलेला आहे. तसेच बिळूर पंचायत समिती मतदारसंघात माजी पंचायत समितीचे सदस्य राजेंद्र बाबा पाटील, पी एम पाटील पतसंस्थेचे चेअरमन मल्लिकार्जुन घेज्जी यांच्या नेतृत्वात जनतेच्या सेवेत आहेत. विविध महाआरोग्य शिबिरे राबवणे व विविध सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. लोकप्रिय खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांचे विश्वासू कार्यकर्ते आहेत. बिळूर पंचायत समिती गणात वज्रवाड, एकुंडी, साळमळगेवाडी, खिलारवाडी या गावांचा मोठा त्यांचा संपर्क आहे. त्यामुळे बिळूर पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांना उमेदवारी देऊन निवडणूक लढवावी अशी मागणी काँग्रेस कार्यकर्त्याकडून करण्यात आलेली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.